नमस्कार, Mumbai Tak आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे आणि अर्थात या ऐतिहासिक समारोहासाठी अवघ्या देशभरातून लोक इथे आलेले होते. स्वतः पंतप्रधान इथे आलेले होते. आपल्या सोबत भाजपच्या महिला अध्यक्षा चित्राताई वाघ आहेत. ताई, पहिली प्रतिक्रिया.
खूप खुश आहोत. याच साठी केला होता अट्टाहास. हे शब्द मुख्यमंत्री पदाची शपथ घेतानाचे शब्द, मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस, आणि हे शब्द ऐकण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या लाखो कार्यकर्त्यांचे कान आसुसलेले होते. आज तो दिवस आला. प्रत्येकाने काम त्या ठिकाणी केलं आणि आज आमचे देवाभाऊ त्या ठिकाणी मुख्यमंत्री बनले, त्याचा मनापासूनचा आनंद आहे. राज्यातल्या प्रत्येक लाडक्या बहिणीला माझा लाडका भाऊ देवाभाऊ मुख्यमंत्री झालाय असंच वाटतंय. शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा बुलंद आवाज म्हणून देवाभाऊ त्या ठिकाणी आहेत. विरोधकांनी गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने आमच्या देवाभाऊ बद्दल गरळ ओकली, गरळच ओकली, काय नाही बोलले, कमरेखालचे वार केले, वाटेल ती भाषा वापरली, कायम कारस्थानं कुंभांड रचत राहिले, पण आमचा देवाभाऊ त्या ठिकाणी काम करत होता, प्रत्येकापर्यंत योजना पोहोचवत होता. त्याचं फलित तुम्ही या ठिकाणी बघितलं. अरे देवाभाऊ तर जाऊ द्या, त्यांच्या परिवाराला सुद्धा यांनी सोडलं नाही आणि हे महाराष्ट्राला रुचलेलं नाही, पटलेलं नाही. शेवटी विकासाचा जय झाला, मेहनतीचा जय झाला आणि आज आमचा देवाभाऊ मुख्यमंत्री झाला.
आता उरलेलं मंत्रिमंडळ, त्याची प्रतीक्षा आहे महाराष्ट्राला.
ते सुद्धा लवकरच होईल, लवकरच होईल. आजची प्रतीक्षा महत्वाची होती मुख्यमंत्री पदाची. आज आमचा देवाभाऊ मुख्यमंत्री झालाय, बाकीची सेना सुद्धा खूप लवकर त्या ठिकाणी येईल.
बाकीची सेना, जी सेना थोडीफार नाराज दिसत होती,
असं काहीच नाही. तुम्हाला असं वाटतं एकनाथरावांचंही मोठं योगदान आहे, अजितदादांचं मोठं योगदान आहे, कुणाचंही योगदान नाकारताच येणार नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या दिवसात आमचा देवाभाऊ सगळ्यांना एकत्र घेऊन छान मोठ बांधून त्या ठिकाणी काम करताना दिसेल. देवेंद्रजींचा हा मुख्यमंत्री पदाचा काळ जबाबदारीने सांगते, महाराष्ट्राच्या इतिहासात अभिजित सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल.
त्यांनी सांगितलेलं आहे की आनंदाचा दिवस आहे, त्यामुळे इतर राजकीय प्रश्न त्यांनी टाळलेले आहेत.
Thank you.
पण ताईंशी आपण वेळोवेळी बातचीत करत राहणार आहोत.
कसे आहात हिमालयजी?
कॅमेरामॅन किरण सह अभिजित, Mumbai Tak.
झालं की नाही?